नमस्कार.
नमस्कार.
आपण आलेलो आहोत आज सुतार काका यांच्याशी थोडस संवाद साधण्यासाठी आणि त्यांच्या बरोबर बोलण्यासाठी. तर नमस्कार सुतार काका.
हा, नमस्कार नमस्कार.
तुमचं वय किती आता?
माझं 75 आहे.
75 तुमचं वय आहे?
हो, 70.
म्हणजे तुमची जन्मतारीख 1940 आहे.
असू दे, आता ते शाळेच्या दाखल्यावर निघालेले आहेत.
होय ना?
हा, शाळेच्या दाखल्यावर निघाले.
तुम्ही
बीपी नाही, शुगर नाही, काही नाही. सकाळी तेवढे उठलं का नाही, बैठकीत कंप्लेंट 20-22 काढायच्या. हा, बैठकीत 22 काढायच्या.
अजून बैठक करता तो जो व्यायाम करता?
हा, बैठकी करतो, अजून व्यायाम करतोय.
बसा खाली. व्यायाम करून.
हा, सकाळच्या बैठकीत.
नॉनव्हेज काय खात नाही, सगळं व्हेज माळकरी तुम्ही सगळं?
हा.
म्हणजे अजून दणदणाट आहे तुम्ही.
हो, अजून आहे त्या खात्यात.
होय ना?
हा, अजून आहे. त्या बैठक मारल्यामुळे का नाही माझे शरीर चांगलं आहे.
हा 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 बैठक मारल्यामुळं, हा.
हा, बैठकी काढल्यामुळं माझं शरीर चांगलं आहे.
कुठलाही बाबा आजार नाही अजून?
आजार कसलाच नाही.
होय ना?
हा.
दवाखान्याला खर्च होत
दवाखान्यात सुद्धा कसली गोळी खाल्लेली नाही.
होय ना? तुमचं वय साधारणपणे 75 चाललंय आता, का नाही?
गोळी नाही. हा.
75 चाललंय आणि कुठलाही आजार नाही तुम्हाला?
नाही, कुठलाच आजार नाही.
हा.
हा, चहा सुद्धा नाही घेत नाही पण आता
कधीतरी घ्यायचा आता, हा.
असं आहे बघा.
हा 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 आणि भाज्या काय काय खाता भाज्या?
बर. हा.
भाज्या कुठल्या कुठल्या खाता भाज्या?
भाजी?
हा.
भाज्या कुठल्या आपलं काय आपलं समजा वांग. हा, ही तेवढं आमच्यात वसा बिसात तसलं काय नाही. वशात नाही, काय नाही तसलं आमच्यात. आमच्याकडे भाज्या पाच भाज्या कोणत्या बी खायच्या. हा.
स्वातंत्र्याच्या अगोदर जन्माला आलाय तुम्ही, बरोबर ना? <laughs> म्हणजे तुम्हाला पंडित जवाहरलाल नेहरू आठवत असतील की?
पंडित जवाहरलाल नेहरू आहे की.
आठवत ना?
हा, आठवते, तेव्हा होते तिथे.
होय ना?
पंडित जवाहरलाल नेहरू शाळेत विषय करत होतो.
हा, इंदिरा गांधी आठवत असते.
हा, इंदिरा गांधी.
इंदिरा गांधी, हा.
इंदिरा गांधी होते.
हा, बरोबर.
ते आठवते.
हा हा
इंदिरा गांधी आठवते.
तुमची शाळा किती झाली काका?
माझी झाली बघा, चौथी शाळा झाली त्या काळात.
होय ना?
हा.
हा, चौथीतल्या गुरुजींचं नाव आठवतंय का कुठल्या?
होय. तर ते संपूर्ण नाव नाही, पण शिंदे आडनाव आहे बालवडीचा.
कुठलं ना गुरुजी? होय ना?
बालवडीचा शिंदे. ते मला होता.
हा हा
आणि पाटोळे होता वडूदचा.
हा हा हा
वडूदचा पाटोळे.
हा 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 दोन गुरुजी.
हा.
दोन गुरुजी शाळा, हा.
हा.
आणि काय काय शिकला होता शाळेत त्यावेळेस तुम्ही?
शाळेत मुळाक्षर, उजळणी, परत बारा खाड्या, पावकी निमकी, एक पाव, दोन पाव, तीन पाव, चार पाव.
हा हा. हा हा हा. हा हा. त्याचं पाडे म्हणता येईल का तुम्हाला? पाडा म्हणता येईल का? पावकीचा पाडा?
नाही नाही नाही, पावती ध्यानात येत नाही, मध्ये आधी चुकायचं.
नाही नाही. मग लागा गुरुजींनी तुम्हाला मारला असणार आहे.
लय मार.
हा, हा.
अहो असं लागायचं ना, असं छडी मारायची हातावर अशी टेप लाव.
होय, होय. हा. होय.
हो.
मला पावकीचा पाडा म्हणून दाखवा एकदा नेमकी पावकी.
नाही राव, पावकी नेमकी नाही येत मला.
कुठलाच येत नाही का?
नाही.
थोडा आठवण म्हणा की.
एक पाव, दोन पाव, तीन पाव, चार पाव, पाच पाव, तिथनं मोहर सहा पाव, सात पाव, आठ पाव, नऊ पाव, 10 पाव, 11 पाव, 12 पाव.
हा. पाव पाव. हा हा, जमतंय, थोडं थोडं जमतंय. हा, आणि जुनं गाणं आठवतंय कुठलं तुम्हाला शाळेतलं तुमच्या?
शाळेतनं नाही आपल्याला गाणी तसली काय आठवत.
असतील की राव शाळेत तुमच्या पुस्तकात असतील की.
असतील पण काय ध्यानात राहिले ते गाव साहेब.
हम्म, बरोबर बरोबर.
नाही ध्यानात राहत नाही, ऐकायला येत येत नाही, दिसत येत.
हा हा. नाही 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 नाही, जुनं त्यावेळी शाळेत असताना.
हो हो, जुन्या शाळेतलं पण ते नाही ना, आपल्याला येत नाही ना.
हा हा हा. मग शाळा सोडल्यावर काय केलं?
शाळा कसं सोडल्यावर आम्ही शेरड सांभाळले आम्ही.
हा हा हा.
शेरडाचं दूध पिलो, कुस्ती खेळलो पाग आडवी ह्याच्यापर्यंत, तुमच्या पुसेगाव पर्यंत कुस्त्या केलेल्या.
होय. कुठं? पुस्तक करत होता तुम्ही? होय.
होय, खेळतो शेरड सांभाळून.
होय. होय. शर्ट किती होती?
हा, शेरड होते 11.
हा हा हा.
11 शेरड त्या काळात होते, सांभाळत होतो.
होय.
हा, मग शेरडाचं दूध दोन टायम, दुपारचं सुद्धा दूध.
हम्म. हा हा. होय.
हा, आणि शिळी भाकरी दुपारची असली तरी त्याच्यात कायला कुस करायचा डबा, डबा संघ न्यायचा.
हा हा. हा हा.
हा, आणि शिर्डीचं पिळायचे दूध डब्यात पिळायचं.
हा, म्हणजे कोरं दूध होय.
हा, कोरत.
हा, कोरं दुधाची भाकरी चुरून खायचं होय.
हा,
आता तापवलेला पचा नाही लोकांना, तुम्ही कोरच खायचं प्यायचं होय.
हो हो, कोर कोर कोर. त्या काळात डबा म्हातारी द्यायची संगण, आई द्यायची ना संग.
हा हा हा. हा हा.
हो, आणि ते
म्हणजे डब्यात फक्त भाकरी द्यायची का?
हा भाकरी.
आणि दूध आपल्या शरीराचं देतात रानात गेल्यावर.
हा, रानात बरोबर, पण कालवण असं नाही,
कालवण नाही आयला बाबा.
कालवण नाही असं.
आजची पोरं करताल का अशी?
हा,
आजची पोरं करताल का?
आजची नाही ते करणार.
त्यांना भाजी द्यावी लागते सेपरेट. होय.
नाही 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 नाही, तसलं नाही काय.
होय का? हा
आपण अजून सुद्धा कालवण आपण खात नाही. डेअरीतनं त्या ह्याचं का नाही दूध तुमच्यासारख्याच जरी असलं, ती किटली बघायची, म्हशीचं दूध आपण अर्धा लिटर नेस.
हा हा. निरसच अजून पण.
हा, अजून पण देतात.
अरे बापरे.
तिकडे 60 रुपये लिटर घालतात ना, तर 30 रुपये का जाणार अर्ध लिटरच.
हा हा हा. बरं, मग आता शाळा शेरडा सांभाळल्या, तिथून पुढे काय केलं मग?
मग तिथून पुढं परत आणखीन ह्याचं शिक्षण वडिलाकडं सुतार कामाचं शिक्षण घेतलं.
हा हा.
मग सुतार काम शिकलो पुरं.
हा.
तातवडा, मानवाडी, झरकाचीवाडी काम केलं सायकल.
होय, सायकल काम केलं का?
हा, सायकल जायचो.
हम्म हम्म
हा, आणि त्या टायमाला किती पाबारीचा एक फण 3 रुपयाला बसवायचा.
होय, ओला.
3 रुपयाला बसवायचो बघा.
हा हा
त्या काळात हा. आता पाबारी बुडल्या, सगळं बुडल्या, आता नवीन.
काहीच नाही, ट्रॅक्टरमुळे तुमचा व्यवसायच बुडला सगळा.
हा, सगळं सगळं.
ते आता कसं कसं करत होता तुम्ही? पाबारी कशा करायचा?
पाबारी सुद्धा करत होतो नव्या.
मग ती चावड असेल, चावड चावड.
लाकडाच्या. हो, चाड.
चावड चाड, हा.
हा, चाड सुद्धा बनवून बनवून द्यायचं.
ते कळकाच्या काट्या कशा त्याला
हो, कळकाचे काट्याच असते ते, पोकळ असते त्या.
पोकळ असतात, हा हा.
हा, आणि पेरून द्यायचं. हा. गहू समजा ज्वारी पेरणारा जरी असलं तरी ते आपल्याला मला नवीन चार फण भरलं का नाही, म्हणजे ते पेरून नेऊन नेते ती.
हा हा
ते कोणी पायलीभर धान्य आणि ते ज्वारी आमच्या ती ज्वारी तिथं पेरत्यात.
हा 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 बरं, आता ते वरचं चाड असतं का नाही, चाड?
आणि ती ज्वारी आपण हो, चाड.
मग त्याच्यात ते हरभरा, गहू सगळं पेरता येतं?
सगळं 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 त्याच्या पेरतात.
होय ना?
हा. तेवढं सुद्धा सगळं करून घे, चारही फणात येतंय का बघणार.
हा हा मग आता त्याच्या तुमचा त्यावेळेस महिन्याला खर्च किती व्हायचा किराणा ह्याला सगळ्याला?
ते नवीन पाभर तयार करून किराणा मालाचा असं तसं काय सांगता येते हो?
हा हा
मग खर्च याचा.
होय ना?
3 रुपयाला एक फण, ते चार फणाचं बघा किती पैसे होत्यात.
हा हा हा
हा, करा तुम्ही हिसाब. दांडे करायचे झाले तर 10 रुपयाला एक दांडी बसवायची पाबारीची.
होय ना?
हा.
मग आता तुमचं लग्न झालं असेल परत मग?
हा, लग्न.
हा, मग लग्न झाल्यानंतर मग
खर्च वाढला ना.
खर्च वाढला ना, मग खर्च भागायचा का तेवढ्यात?
होय, भागवत होतो.
होय ना?
भागवत होतो त्यात.
हा. मग मुलं मुलं झाली तुम्हाला? मुलं किती तुम्हाला?
नंतर मुलं झाली, दोन मुली आणि एक मुलगा आहे.
हा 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 हा. मुलांची शाळा शिकवली तुम्ही, बरोबर आहे का नाही?
शाळा मुलाची दहावी झाली.
हा हा हा
दहावी होऊन त्याला 68% मार्क पडले.
हो हो
68% मार्क पडले नंतर सातारला त्याला आयटीला लावला.
हा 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 शिकवला त्याला, व्यवसायात नाही आणला तुम्ही तुमच्या?
नाही नाही नाही, त्याला शिकवून, शाळा शिकवून सातारला आयटीला पाठवला.
हा हा हा
काय दिवसांनी मग त्या आयटीत पास झाला, 68% मार्क पडले. मग त्यांना दुसऱ्या कंपनीत मग त्यांनी बोलावलं.
बरोबर बरोबर. मग आता आता दिवसभर काय करता तुम्ही? तुमचं नियोजन कसं असतं दिवसभराचं आता?
दिवसभर आपण काही करत नाही. मुलगा म्हणला फक्त तेवढं का नाही, दार मोडू वाटलं तर मोडा, नाही तर मोडू नका. गडी लावा. हो, 0.75 एकर मला शेती आहे. मका आहे त्याच्यात.
हा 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 तुम्ही आता आनंदी का? आनंदी?
आनंद आहे.
निवांत आनंदी.
निवांत आहे.
बरं, तुमच्यासारख्या लोकांना काय सांगता अजून किंवा आमच्यासारख्या पोरांना काय सांगताल तुम्ही?
आता काय सांगता येणार आहे?
कसं जगायचं, काय जगायचं?
हा, कसं जगायचं होय.
हा, माणुसकी कशी टिकवायची?
माणूसची जराय पाहिजे.
हा हा
आपण गोड बोललं का नाही, म्हणजे तीच माणूसची खरी.
हा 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 आजकाल कसं चालली माणुसकी मग?
हो. आज बंद झाली हा.
पैशा पैशावर चालली आहे.
बदल आहे. बदल आहे. पैसा काय माणूसची चालती.
हा ना.
हा.
पैसे दिले तर माणसं खुशी असतात.
हा.
तुम्हाला अनुभव आला आला असेल.
अनुभव लय आलाय.
होय ना?
हा, आपण समजा का नाही नडलो आडलो तर बाबा मला 100 रुपये देतो का रे, युरियाचं पोत आपलं आणायचे, पैसे कमी आहेत.
हा हा
तर मागितलं दुसऱ्याला का नाही, समजा दुसरा आपला का नाही दोस्त जरी असला, त्याच्याकडून मागितलं, त्याला का नाही, त्याला का उद्या देईन का.
हा हा
उद्या देईन म्हणला.
बरोबर बरोबर.
हा.
चाललंय म्हणजे आनंदित आहे तुम्ही आता सध्या?
हा.
आनंदी आहे.
आज आनंद आहे.
बरोबर बरोबर.
हा.
चालतंय.
सगळं आहे पद्धतशीर, सगळं आहे. जागच्या जागा लोक पैसे देतोय.
तुम्ही कष्ट केलं. तुम्ही चांगले संस्कार केले पोराच्या.
हो.
पोरा चांगला शिकला, कामाला लागला.
लागला, कामाला लागला.
बरोबर आहे की नाही? तुम्हाला आनंद आहे.
आपल्याला आनंद आहे, त्या पोराला माझा सुद्धा आनंद आहे.
बरोबर बरोबर.
अरे बापाच्या जीवावर मला बापाने लय शिकवलं, हे केलंय.
बरोबर बरोबर.
हा, ते बी आनंद आहे, खुश आहे तो.
चालतंय चालतंय.
हा, मला चार नाती.
आता
चार नाती ऐकून घ्या. आणि पाचवा नातू आहे लहान.
हा हा हा
एका पोरीचं 12वी ठरले, पुन्हा तिथं 12वी शाळा शिकली.
हा हा हा
ते परत माझ्या लेकीच्या पोराला दिली, तिकुंड नातू हिकुंड बी नातू आहे.
बरोबर बरोबर.
हा, मग मार्गित.
हा हा हा
आलं का लक्षात?
आता जेवण वगैरे किती करता दररोज तुम्ही?
हा.
जेवण किती करता?
जेवण होय, सकाळी आपण नाश्ता करतो जरा.
हा हा
ते 12, 12:30 दरम्यान एक भाकरी आपली दुधात चुरायची.
करायची. हा, दूध लय आवडतंय हो तुम्हाला.
आता दूध घेतले, दुधात आपली चोरा गरम, म्हातारीला म्हणायचं दूध गरम केलं का नाही, डेअरी जवळ आहे, पाठीमागच डेअरी. हा, त्याच्यावर जायचं टपूशाने कवाशी कवाशी नाही, ए, तुझं पैसे घे रोख. हा, 30 रुपये घे आणि त्याच्या पुन्हा अर्धा लिटर आपलं तांब्या आहे, अर्धा लिटरचं.
सकाळी एकदा जेवायचं, संध्याकाळी एकदा जेवायचं.
हा, मध्ये आधी नाही जेवायचं.
मग चहा प्यायला कधीतरी आला तरच.
कुठे हे तेच आपल्याला आता हे इकडे गेलो होतो, वाईट काम होतं वाखरीला.
हम्म, हम्म. वाखरीला, हा हा.
त्यामुळं आज रविवार आहे, त्यामुळे ते काय काम होणार नाही.
चालतंय चालतंय.
म्हणताना का नाही आपलं चालू ठेव.
चालतंय बाबा, आनंद वाटला तुमच्यावर बोलून.
हा, आनंद आहे.
आनंद आहे हा.
हा, जय हरी.
जय हरी, रामकृष्ण.
राम.